मला वाटतं की तुमच्यासारखे काही 50 कार्यकर्ते, असं काही पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितलं, मला वाटतं की प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपल्यासारखं जर असेल तर मग लोकशाही खरी म्हणजे सुदृढ होईल या देशाची. आणि महाराष्ट्र त्याच्यासाठी खरं म्हणजे आपण हे जे महाराष्ट्रात करतात ते बाहेरच्या राज्यामध्ये गेलं पाहिजे. केवळ पुण्यामध्येच येऊन आपण करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन, कारण त्याची फार गरज आहे. महाराष्ट्र तरी थोडा तरी मला वाटतं की याच्यामध्ये सेन्सिटाइज्ड आहे आपल्या अधिकाऱ्यांच्या बद्दल, माहितीच्या याच्याबद्दल. पण बाहेरच्या राज्यातली परिस्थिती ज्यावेळेस जातो ती अजूनही भयानक आहे. तिकडची लोकशाही ही तशी ओहोटीला लागली, तशी जगातील लोकशाहीच ओहोटीला लागलेली आहे. आणि आपण बघितला दरवर्षी लोकशाहीचा आलेख कुठे चाललेला आहे, तर इकॉनॉमिक्स इंटेलिजन्स युनिट नावाची संस्था आहे, ते दरवर्षी लोकशाहीचा लेखाजोखा म्हणते, हेल्थ कसं आहे, ते दरवर्षी कमी होत चाललेलं आहे. गेल्या वर्षी तो फक्त 8% लोकसंख्या खऱ्या लोकशाहीमध्ये होती, यावर्षी ती फक्त 6.8% आलेली आहे. त्यामुळे दरवर्षी लोकशाही ही क्षीण होत चाललेली आहे आणि त्याला भारत सुद्धा अपवाद नाही, आपली सुद्धा लोकशाही क्षीण होत चाललेली आहे. लोकशाही क्षीण होत चालली म्हणजे लोक क्षीण होत चाललेले आहे. आणि लोक का क्षीण होत चालले, ते राज्य कारभार जो चालतो तो चुकीचा चालतोय, प्रशासन चुकीचं चालतंय आणि मग अंजलीताईंना आणि विजयजींना तसं काम करावं लागतंय. मला वाटतं की तुमच्या ट्राईबची संख्या होणं, मोठी होणं प्रचंड गरजेचं आहे. राजकारणी वाढून उपयोगाचे नाही आहेत, ते तसेही वाढतात. आणि तुम्ही किती टक्के लोक ते खालचे 5% जे सांगतात ते खरं म्हणजे की हे सगळ्यांना समजलं पाहिजे की तशा, त्यामुळे तुमचा विजय सारखं झालं पाहिजे आणि त्याचा वापर करणारे मग वारे गुरुजी सारखे झाले पाहिजे. त्यामुळे आजचा जो समाज आहे तो या हॉलमधून असा मेसेज गेला पाहिजे की असं हे जे त्रिकूट आहे हे त्रिकूट खरं म्हणजे सगळीकडे वाढीला लागलं पाहिजे. माझा तसा खरं म्हणजे की मी एक बाबू आहे, एक कारकून म्हणून प्रशासनामध्ये राहिलो आणि 34 वर्ष राहिलो. राज्याने आणि विशेषतः प्रशासनाने, राजकारणी लोकांनी मला तसं सामावून घेतलं 34 वर्ष, हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासारख्या वाह्यात माणसाला. मी खरं म्हणजे की याच्यामध्ये नव्हतो, म्हणजे प्रशासनामध्ये यायची इच्छा नव्हती. मी R&Dचा माणूस होतो, एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये फार व्यवस्थित चाललं होतं माझं. पण तिथे सुद्धा भांडण झालं माझं. भांडण याच्यासाठी झालं की आम्ही जो प्रॉडक्ट तयार केला होता आमच्या टीमने, त्याला पॅटंट मिळवायचं होतं आणि ते पॅटंट ती कंपनी ब्रिटिश कंपनी होती, त्यांनी सांगितलं की नाही आम्ही तिकडे घेणार. आता तो पॅटंट आम्हाला भारतीय वनस्पतीपासून मिळालेलं होतं की तिथे त्याच्यात एक केमिकल सापडलं होतं. आमची इच्छा होती की ते इथे करावं, विशेषतः माझी इच्छा होती की भारतामध्ये ते पॅटंट रजिस्टर व्हावं. त्या कंपनीचं म्हणणं नाहीये, आमचं हेड ऑफिस तिकडे आहे जिलेट सील म्हणून इंग्लंडमध्ये, आम्ही तिकडे रजिस्टर करणार आणि म्हणून मी बाहेर पडलो. तर बाहेर पडलं तर दुसरा मार्ग काय असतो मग प्रशासन, कारण तिकडे जमत नसेल तर मग प्रशासनामध्ये जाऊन काहीतरी करता येईल असं वाटलं आणि प्रशासन जॉईन केलं.
आज तुमचा हा म्हणजे आपल्या सगळ्यांचा माहितीचा अधिकाराचा 20वा वर्धापन दिन जरी असला तरी माझ्यासाठी तो 28वा आहे, सॉरी 27वा आहे. कारण मी सिंधुदुर्गला 1998 मध्ये पहिल्याने आपल्याकडे त्यावेळेस कुठलाच कायदा नव्हता माहितीच्या अधिकाराचा. मला वाटतं महाराष्ट्राचा 2002 मध्ये आला. त्याच्यापूर्वी 4 वर्ष अगोदर मी सिंधुदुर्गमध्ये माझ्या अधिकारात ही जी बाब आहे ती लागू केली की 20 रुपयामध्ये जिल्हा परिषदचं कुठलाही कागदपत्र, कुठलाही दस्तावेज तुम्हाला मिळेल. आणि मी नुसतंच अर्ज त्याचा आदेश काढला नाही, तर राज्याचे मुख्य सचिव होते त्यावेळेस पी सुब्रमण्यम, त्यांना घेऊन जाऊन मग त्यांच्या हस्ते तो कार्यक्रम लॉन्च केला होता. अर्थात त्रास होतो. आणि त्यावेळेस मग एक आपले देवकाते नावाचे आमदार होते सोलापूरचे, माहिती असेल आपल्याला, अतिशय चांगले व्यक्ती. पण तिथे काही आमदार आता प्रश्न टाकत असतात, त्यांचे पीएच प्रश्न लिहितात. त्यांनी प्रश्न टाकला की Mahesh Zagade नावाच्या एका अधिकाऱ्याने जिल्हा परिषदच्या सीओने एक असा ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट असताना सगळं दस्तावेज ओपन केला सिंधुदुर्गमध्ये, तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी. हा माझा पहिला प्रश्न की अरे आपण पारदर्शक म्हणतोय आणि पारदर्शकता खरं म्हणजे की पारदर्शकता लोकशाहीचा कोणीतरी आता सांगितलं की आपण कोणीतरी सांगितलं लोकशाहीबद्दल की लोकशाहीचं ते काय आहे ते चलन आहे म्हणून. माझ्या दृष्टीने लोकशाहीमध्ये RTI हा प्राणवायू आहे. आणि ज्या देशामध्ये माहितीचा प्रसार झाला ते 200-250 वर्षापासून ते चालू आहे, त्या देशांची लोकशाही प्रगल्भ असते. आपल्या देशामध्ये खरं म्हणजे एक तर तो उशिरा आला आणि उशिरा आल्यानंतर ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस ती होऊ नये याच्यासाठी प्रचंड विरोध होता आणि विशेषतः विरोध राजकारणापेक्षा तो प्रशासकीय यंत्रणेचा जास्त होता की आम्हाला काहीच बाहेर सांगायचं नसतं. आपण आता जे सांगतात की आपण इतके ते जाऊ बा आणि हे सगळं बघताय, खरं म्हणजे याची काही गरजच नाहीये. ते त्यांनी स्वतःहूनच बाहेर केलं पाहिजे की तुमच्या कॉर्पोरेशन जे आहे गव्हर्नमेंटचे सिस्टम जिथे रजिस्टर होतात कंपन्या किंवा पूर्ण जे आहे ते माहिती ही पब्लिकची आहे. लोकशाहीमध्ये सगळ्या व्यक्ती, वोटर्स, नागरिक यांची माहिती आहे. हे त्यांच्या खरं म्हणजे त्यांचा अधिकार आहे, हा शासकीय यंत्रणेचा अधिकार नाही. माहिती कुणाची आहे? हे सगळी जनतेची माहिती आहे. मग माहिती जनतेची, जनतेला त्याला अधिकार कशाला पाहिजे? खरं म्हणजे की हे माहितीच्या अधिकाराचं मी जरी प्रपोनंट असलो तरी माझी अशी इच्छा होती की सुरुवातीचे 5-10 वर्ष चालेल आणि नंतर माहितीच्या अधिकाराची गरजच संपेल, कारण सगळं पारदर्शक होईल. हा सनसेट कायदा पाहिजे की संस्कृती अशी झाली पाहिजे कार्यप्रणाली की ज्याच्यामुळे ह्या कायद्याची गरज भासणार नाही. आता तसं होतंय का? मला वाटतं ते उलट्या दिशेने चाललेलं आहे.
तुमच्यासारखे काही कार्यकर्ते, त्याच्यामुळे तो खरा सध्या चालू आहे, त्याचं चांगलं काम करतायत, पण परिस्थिती आता भयानक होत चाललेली आहे. कशासाठी की ह्या कायद्याला हळूहळू हळूहळू संपवण्याकडे वाटचाल सुरू आहे. तुमच्यापैकी किती लोक ते ॲग्री करते मला माहीत नाही, पण मला जे जाणवतं ते मी सांगतोय. आणि याच्यासाठी मग जी मुवमेंट झाली हा कायदा आणताना, प्रचंड मोठी मुवमेंट झाली, खूप लोक होते त्याच्यामध्ये, छोटा कार्यकर्ता पासून राष्ट्रीय कार्यकर्त्यापर्यंत. पण मग आता ही जर ह्या कायद्याचा जे ओरिजिनल उद्देश होता, ऑब्जेक्टिव्ह होता, ते जर तसं चालू ठेवायचं असेल तर मला वाटतं की पुन्हा एकदा ह्या 20 वर्षानंतर हा कायदा कसा जगेल, आता तुमच्या DPDP सारखं त्याच्या तो 81J परत तो अजून वीक होत चाललेला आहे. मला वाटतं एक गोष्ट करता येणं शक्य आहे की offence is the best defence, म्हणजे कायदा वीक करण्याचं जे प्रशासकीय षडयंत्र आहे, नोकरशाहीचं षडयंत्र आहे आणि त्याला राजकारणी बळी पडतात, खरं म्हणजे नोकरशाहीचं षडयंत्र आहे. तर तिथे आपण एक मान्य हे मागणी केली पाहिजे की सध्या सगळीकडे तुमचे कॉम्प्युटरायझेशन झालेलं आहे शासनामध्ये, प्रत्येक गोष्ट तर कॉम्प्युटराईज असते आणि हे सगळीकडे आहे, ऑल ओव्हर the country. जिथे नसेल तर तिथे ठीक आहे, नसेल तिथे नाही आहे, पण जिथे कॉम्प्युटरायझेशन झालेलं आहे आणि जिथे कॉम्प्युटर्स तुमचे इंटरनेटला जोडलेले आहेत ते संपळे सगळे तुमचे वेबसाईटवरती ओपन करून देण्यात यावे, अशी मागणी खरं म्हणजे की या कायद्याची पुढची स्टेज म्हणून देशव्यापी पद्धतीने केली गेली पाहिजे. तर हा कायदा कुठे वाचू शकेल, नाहीतर मग हळूहळू की तुमचा 81J गेला, प्रायव्हसी कायदा आला, हे कायदा झाला, तर हा कायदा काही दिवसांनी मोडीत निघेल. त्यामुळे आपण शासनाकडे पाठपुरावा केला पाहिजे. हा इलेक्शनचा सुद्धा प्रश्न झाला पाहिजे की जो पक्ष पारदर्शकपणाच्या बाबतीमध्ये पुढची पायरी चढेल, नेक्स्ट स्टेपवरती जाईल, त्या पक्षांच्या बाजूने आम्ही असू, असं थोडं कुठेतरी कुजबूज तरी सुरू झाली पाहिजे. आता प्रशासनामध्ये आपण सगळे काम करता, मला वाटतं की राजकारणी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया, प्रशासकीय अधिकारी काय करताय आणि खरी मेख ती तिथे आहे. तुम्ही जर प्रशासकीय अधिकाऱ्यांना ते काय करताय ते जर विचारायला लागले तर मग बऱ्याचशा गोष्टी ह्या थांबू शकतील. टेंडरच्या बाबतीमध्ये, टेंडरमध्ये राजकारणी लोकांनी काही चुकीचं जर सांगितलं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ठरवलं की नाही हे नियमाप्रमाणे आहे, हे जनकल्याणासाठी योग्य आहे, ते फाईलवरती जर त्यांनी आणलं, कुठलाही राजकारणी ते ओव्हररूल करत नाही, हा माझा अनुभव आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांना खरं म्हणजे की ह्या RTI मधून आपण त्यांच्यावरती नियंत्रण आणू शकतो आणि ते केलं पाहिजे, पण तसं होत नाही.
आपल्याकडे टेंडरची फाईल जी होते की एस्टिमेट कसं बनवलं जातं, इन्फ्लेटेड किती आहे, त्यांचा DSR आहे की नाही, आणि मग 10 रुपयाची वस्तू कुठे आता सांगितलं 9,000 रुपये, म्हणून तो अरे गुरुजींनी सांगितलं, ही कशी झाली हे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक खात्याने विचारलं पाहिजे की हे एस्टिमेट कसं बनवलेलं आहे. हे कुठे होत नाही. कारण मी सांगतो, 1999 मध्ये सीओ सोलापूर होतो जिल्हा परिषदेला, त्यावेळेस बघितला की चॅनल आणि निडल असतात कोल्हापूर बंदरामध्ये. मला वाटलं की हे एस्टिमेट काहीतरी इन्फ्लेटेड वाटतंय. मी ITI असतात आपल्याकडे तालुक्यामध्ये, त्यांना ते काढायला सांगितलं. 10 टाइम्स एस्टिमेट होत आहे. 10 रुपयाची वस्तू 100 रुपयाला होती. आणि नंतर आम्ही ती परत ITI प्रमाणे केली, त्याच्यामध्ये बिल यायला लागले. म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुमचे एस्टिमेट जे म्हणताय ते एस्टिमेटेड इन्फ्लेटेड असतात आणि आज तर ते अतिशय भयानक परिस्थिती आहे. त्यामुळे राज्याचा जनतेचा पैसा जर वाचवायचा असेल तरी अधिकारी एस्टिमेट कसे बनवतात, त्याला टेक्निकल सँक्शन कसं होतं, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल कसं होतं, इथून सुरुवात झाली पाहिजे, नंतर पुढची ट्रान्सपरन्सी येते. त्यामुळे जर राज्यामध्ये 9-9.25 लाख कोटी कर्ज असेल आणि आपण भविष्यातल्या पिढ्यांच्या वरती ते तेवढा बोजा टाकणार असू, तर त्यापैकी खरंच आज किती वापरलं जातं त्याची गरज आहे का? त्याची गरज नाही. मला वाटतं की हे 9.5 लाख कोटी जे कर्ज आहे ते कर्ज हे इन्फ्लेटेड तुमच्या एस्टिमेटमुळे जास्त झालेलं आहे. काही त्याची गरज नसताना काही आयटम्स दाखवले जातात जे होतच नाहीये. एक उदाहरण सांगतो, तुमच्या सोलापूर ते उजनी बसा तिथे पाईपलाईन टाकायची होती आणि तिथे एस्टिमेट काय केलं होतं की खडक आहे तिथे, तिकडच्या लोकांनी बघितलं असेल तर माहिती आहे की तिथे काळी माती आहे, खडक दाखवला आणि त्या खडकामध्ये मग एस्टिमेट बनवलं होतं आणि ते मंजूर झालेलं होतं. मला असं वाटतं की हे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, प्रत्येक नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेत आणि शासनामध्ये हे असंच घडतं. जर तुम्ही RTIचा जर वापर केला तर आम्हाला एस्टिमेटचे हे द्या, माहिती द्या, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी होईल. हे झालं तुमचं याच्यामध्ये. पण बऱ्याच वेळेस काही भ्रष्टाचार समोर येतच नाहीये, तो RTIने खरं आणला पाहिजे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की मी काही दिवस ट्रान्सपोर्ट कमिशनर म्हणून होतो. अतिशय प्रामाणिक डिपार्टमेंट आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कधी कोणाच्यावरती काही झाले का, काही कुठल्या त्या मंत्र्यावरती आरोप झालेत का? काही नाही, अगदी शांत आहे. पण त्या डिपार्टमेंटचं मी ज्यावेळेस बघितलं आणि त्यावेळेस मी गव्हर्नमेंटला रिपोर्ट दिला होता की इतके कोटी, जो आकडा खरं म्हणजे की मी शासनाला कळवलेला आहे, तुम्हाला सांगाल काय हरकत नाही, 1700 कोटी दरवर्षी लाचेच्या स्वरूपात तिथे कलेक्ट केले जातात. कधी? 2015 मध्ये. आता हे खरं म्हणजे की हे कोणाच्याच लक्षात येत नाही. हे कशासाठी? तर ती सिस्टम सुधारण्यासाठी मी एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म तयार केला होता आणि ते प्रपोजल पाठवलं शासनाला की काय केलं तर हे कमी होईल, बंद होईल.
तर तिथे नंतर आता एक ऍक्सिडेंट झाला तुमच्या समृद्धी महामार्गावरती. त्यावेळेस आपले उपमुख्यमंत्री होते फडणवीस साहेब, त्यांना सांगितलं, साहेब मी असं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्मसाठी पाठवलेलं आहे ज्याच्यामुळे हे प्रकार कमी होतील. तो रिपोर्टच गायब करण्यात आलेला आहे. आता हे गोरख आपले तळेकरजींनी सांगितलं की तुमच्या ह्याच्यामुळे किती 30 ते 40% काम तुमचं हे होईल. ते डिपार्टमेंट बंद करण्याची गरज आहे आणि होऊ शकतं. तर मोजणी एकाच ठिकाणची एकदा झाली पाहिजे ना. मग आपल्याकडे सॅटेलाइट आलेले आहे. सॅटेलाइटची ॲक्युरेसी पॉईंटची किती येते? 5 ते 7 सेंटीमीटर ॲक्युरेट होतच आहे. मी पुण्याच्या आजूबाजूला 7,500 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया मॅप केलेला आहे. प्रत्येकाचा त्याने मॅप केलेला आहे. 39 कोटी खर्च झालेला आहे. त्याच्यावरती गाव नकाशा इम्पोज केलेला आहे. त्याच्यावरती प्रत्येकाचं क्षेत्र सुपर इम्पोज केलेलं आहे. त्याची मालकी हक्क टाकलेला आहे. ते जर झालं तर पृथ्वी जोपर्यंत फिरत नाही तोपर्यंत कोणाच्याही बाउंड्रीज बदलणार नाही. पण 2015 पासून आजपर्यंत ते त्यांनी अनलॉक केलेलं नाही, जनतेला दिलेलंच नाही. हे डिपार्टमेंट बंद होऊ शकतं, काहीच गरज नाही डिपार्टमेंटची. पण RTI कोणी मागितलं नाही. मी खूप लोकांना सांगतोय की तुम्ही मागा की 39 कोटी रुपये खर्च झाला असेल आणि प्रत्येकाला काही अर्ज करायचीच गरज नाही, कारण ते ऑलरेडी तिथे आहे, सुपर इम्पोज केलेलं आहे. दुसरं, तुम्ही सांगितलं की बरेचसे गोष्टी या शासनाच्या चुकीच्या निर्णयामुळे होतात. खरं आहे की 65% सिव्हिल लिटिगेशन या देशामधले हे जमिनीशी किंवा प्रॉपर्टीशी निगडीत असतात आणि ते सगळे शासनाच्या प्रशासनाच्या चुकीच्यामुळे झालेली असतात. ही गरज आहे का सातबारा, प्रॉपर्टी कार्ड ह्याची गरज आहे का? ही कधीतरी ब्रिटिशांच्या पूर्वी मोगल कालामध्ये तयार झालेली एक संकल्पना आहे. सातबाराची गरजच नाही आहे. ते काय करतात, सातबारा संगणीकरण म्हणजे असं काहीतरी मोठं नाव द्यायचं. सातबारा पाहिजे कशाला तुम्हाला? तुम्ही जर तुमचं शेअर सर्टिफिकेट सारखं तुम्ही प्रमाणपत्र तयार केलं तुमच्या होल्डिंगच्या बद्दल आणि ते तुमचं रजिस्टर केलं, जसं तुमचं शेअर सर्टिफिकेट रजिस्टर होतात ते ट्रान्सफर केलं, इतकी सोपी पद्धत आहे. आणि ती मी 2003ला मुख्यमंत्र्यांना कळवलेली होती कलेक्टर असताना. आज तागायत त्याच्यावरती काही झालेलं नाही. म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा 90% भ्रष्टाचार त्याच्यामध्ये बंद होतो. तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याकडे जायची गरज नाही, तलाठ्याकडे सुद्धा जायची गरज नाही. पण मग भ्रष्टाचार कमी होत असेल तर मग सिस्टम कशाला सुरू व्हायची, हा प्रश्न आहे. आणि एका महसूल मंत्र्यांनी मला सांगितलं, अरे म्हणजे तुम्ही काय आमचं तर सगळं कामच बंद करून टाकता ना.
हे मी उदाहरण सांगतोय. तुम्ही थोडंसं चाणाक्ष झालं पाहिजे की ह्या डिपार्टमेंटची गरज आहे का, त्याची काही गरज नाही. RTO department आपण जे म्हणतो ना, आपल्याकडे गडकरी साहेबांनी पार्लमेंटमध्ये फ्लोअरवरती सांगितलं होतं की इतके पॉवरफुल लोक आहेत RTOचे की माझे डिपार्टमेंट ते काढू शकतात, इतकी त्यांच्या ताकद आहे. हा, असं बोललेले आहेत ते, you can access it. पण हे डिपार्टमेंट ऍक्च्युली बंद होऊ शकतं, झिरो फुटबॉल होऊ शकतो, सगळं ऑनलाईन होऊ शकतं. तुम्ही खाजगी हे केलेले आहेत मेडिकल कॉलेजेस, तुमचे तिथे सर्जरी ते डॉक्टर्स करतात, तुम्हाला ट्रीटमेंट करतात. मग ड्रायव्हिंग काय फार मोठं आहे का? तुम्ही असं करा ना याच्यामध्ये, तुम्हाला कशाला ते इन्स्पेक्टर पाहिजे की जो फक्त पैसे घेऊन ड्रायव्हिंग टेस्ट न घेता तुम्हाला सर्टिफिकेट देतो. मला वाटतं हे प्रपोजल आहे ऍक्च्युली तिथे दिलेलं आहे की how to close transport department. प्रश्न असा आहे की ती विल नाही आहे आणि आपली ही विल नसल्यामुळे मग फावतं आणि नवीन नवीन शोध होतात की नवीन नवीन कसे पैसे मिळवण्याचे मार्ग त्याच्यामध्ये घ्यायचे असतात. प्रश्न असा आहे की त्याच्या पुढचा तर मी शेवटचा हे करतो, कारण अंजलीताईंना आपल्याला बरेचसे प्रश्न विचारायचे, मला विचारायचे की आपल्याकडे रिसोर्सेस कमी आहेत आणि या रिसोर्सेसमध्ये प्रायोरिटीज काय आहेत आपल्या? प्रायोरिटीज असल्या आणि लोकांच्यासाठी गरज काय आहे? अलीकडे खूप प्रायव्हेटायझेशन सुरू झालेलं आहे. हेल्थचे सगळे प्लॉट्स जे आहेत ते खाजगी लोकांना देण्यात येतात, शासनाचे असतील किंवा महापालिकांचे असतील. आणि मग हे जे हेल्थ सेक्टर आहे तो फार एक्सपेन्सिव्ह होत चाललेला आहे. आणि मग जे लोन राज्यावरती येत आहे ते मग लोन आपण कशासाठी वापरतो? गरजांसाठी वापरतो, हेल्थसाठी वापरतोय का फक्त रस्ते बनवण्यासाठी वापरतोय? हे प्रायोरिटी जे आहे ते प्रायोरिटी केवळ काही लोकांना त्याच्यामधून काही फायदा होण्यासाठी चाललेला आहे का समाजासाठी चाललेला आहे? हे कुठेतरी समाज जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत मला वाटतं की हे RTIच्या माध्यमातून जे काही स्ट्रेंथ दिलेली आहे त्याचा वापर होत नाही, फार अल्प वापर होतोय. तुमच्यासारखे लोक आहेत तेवढे फार अल्प वापर करतात की ऍक्टिव्ह म्हणून वापर करतात. प्रत्येक नागरिकाने खरं म्हणजे की हा वापर करण्याची गरज आहे. हे जे प्रकार चाललेले आहेत याच्यामध्ये तुमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे? लोकप्रतिनिधींनी खरं म्हणजे विचारलं पाहिजे की हे जे कामं होत आहेत त्यांचा काहीतरी त्याच्यामध्ये सहभाग आहे की नाही? मग त्यांनी किती कामं ह्याच्यासाठी चुकीचे एस्टिमेट झालेले, किती काय आहे त्याचं बघितलेलं आहे का? हे होत नाही. आणि मग आपल्याकडे हे अर्जांची संख्या वाढते त्याच्यावरती अपिलांची संख्या वाढते आणि मग आपण आणखी आयुक्त असावेत अशी मागणी करतो. पण आपण एक मागणी करत नाहीये की अपील का होत आहे. तुमचा सचिव किंवा मुख्य सचिव त्यांच्या यंत्रणेला की माहिती तुम्ही देत राहा, अपील तुमच्याकडे दर महिन्याला कमी झाली पाहिजे, असं कोणी करतं की नाही? असं होत नाही. खरं म्हणजे की दर महिन्याला सचिवांनी आढावा घेतला पाहिजे, मुख्य सचिवांनी आढावा घेतला पाहिजे. तुम्ही केवळ माहिती आयुक्ताकडे सोडून सोडून चालणार नाहीये. तुमचं प्रशासन आहे, तुमची बांधिलकी घटनेमध्ये आहे. आर्टिकल 166 खाली त्यांनी ते डिपार्टमेंटमध्ये काय चालतं याची जबाबदारी असते त्यांची. त्यामुळे दर महिन्याला अपिलांची संख्या कमी झाली पाहिजे, हे प्रत्येक सचिवाचं काम आहे. आणि हे नुसतं असं नाही आहे. मी प्रिन्सिपल सेक्रेटरी असताना तसं सर्क्युलर काढलेलं आहे की प्रत्येक सचिवांनी दर महिन्याला याचा आढावा घेऊन त्यांची अपील कमी करावी. पण पुढे काय झालं? नाही, अपील वाढतायत. हे खरं आहे की प्रशासकीय यंत्रणेला, अंजली, ते तुम्ही राजकीय लोकांना पकडलेलं आहे, खरं पकडण्याची गरज आहे प्रशासकीय लोकांना. तिथे पकडला त्यांच्यावरती आपोआप कंट्रोल येतो. कारण ज्या रुल्स ऑफ बिझनेसमध्ये instruments of government shall be signed only by bureaucracy. त्यामुळे ते जे, आणि एक तुमच्याच प्रकरणामध्ये त्यांनी कोर्टात ॲफिडेविट केलं की मंत्र्यांना काही याचं माहीत नसतं आणि सचिवांनीच खरं जबाबदारी आहे, हे वाक्य त्याच्यामध्ये. मग तिथे आहे तर मग सगळीकडेच पाहिजे ना जबाबदारी. ही जबाबदारी जी आहे, त्यामुळे ब्युरोक्रेसीला जोपर्यंत आपण कंट्रोल करत नाही तोपर्यंत मला वाटतं की ही पॉलिटिकल नेक्सस जे आहे ते अजून स्ट्रॉंग होत जाईल. So we must control bureaucracy through instruments like RTI. आता हे खरं म्हणजे की आजचं नाही, मी 1998 सांगतोय. मी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक फलक लावला होता, पेंटेड फलक, की त्या वर्षीचे लाभार्थी कोण आहे. लोकांना समजायला लागलं की तेच तेच लाभार्थी आहेत म्हणून. हे समजतं. हे तुमचं सेक्शन 4 कुंभार साहेब. मी दुसरा काय केलं होतं की दरवर्षी घरपट्टी देताना ग्रामपंचायतीने घरपट्टी डिमांड नोटीस, त्याच्याबरोबर त्या वर्षीचं बजेटचं 2 पेजेसचं बजेट तुमच्या ग्रामपंचायत, त्यामुळे समजतं सगळ्यांना तो तुमचा काय होता की सेक्शन 4. त्यानंतर तुमच्या ह्याच्यामध्ये पोस्टर लावले होते की जन्माचा दाखला किती दिवसात मिळेल, मृत्यूचा दाखला किती दिवसात मिळेल, असं सगळं. तो तुमचा राईट टू सर्व्हिसेस ऍक्ट होता. आणि ह्याच्यासाठी कायदा असण्याची गरज नाहीये, ह्याची सचिवांची आणि अधिकाऱ्यांची मूलभूत तशी अपेक्षा आहे कायद्याकडून. पण आपण काय करतो, नवीन नवीन कायदे आणतो आणि मग ब्युरोक्रेसीला त्यांचं ते फावतं की ते काय माहितीच अधिकाऱ्यांना मग अपील होईल, ते होईल, आमचं काय देणं घेणं आहे. मला वाटतं यांना सुद्धा कधीतरी रिंगणात घेतलं पाहिजे. <laughs> त्यामुळे इथून पुढे जर तुम्हाला लोकशाही सुदृढ करायची असेल तर घटनेमध्ये भाग 14 म्हणून जो दिलेला आहे आणि त्या भाग 14 मध्ये पॉलिटिकल लिडरशिपवरती कसं चेक्स अँड बॅलन्सेस आणावे आणि लोकशाही कशी सुदृढ राहील. अन्यथा मला वाटतं की लोकशाहीची दिशा अतिशय वेगळ्या पद्धतीने चाललेली आहे आणि मला ते फार स्केरी वातावरण वाटतं. अशाच पद्धतीचं जर ते वातावरण राहिलं तर मग ही अंजली ताईंनी जसं सांगितलं की जर्मनीमध्ये जसं काय झालं तसं कुठल्याही देशामध्ये होऊ शकतं. त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. मी विजयजींना पुन्हा एकदा धन्यवाद देईल. कमीत कमी तुम्ही असे कार्यक्रम तरी करता आहात. खरं म्हणजे असा कार्यक्रम राज्य शासनाने करायला पाहिजे होता, प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाला पाहिजे होता, पण तुम्ही तरी करता आहात. तुमच्या कार्याला शुभेच्छा. आणि अंजलीताईंनी खरं म्हणजे की त्यांचे कार्य पूर्ण देशावरती न्यावं आता, अशा तुम्हाला शुभेच्छा.